एकीकडे द्राक्ष बागायतदार असतील, शेतकरी असतील, यांना नैसर्गिक आपत्तीचा फटका बसतोय आणि दुसरीकडे मात्र Sangli जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, बेदाणा उत्पादक शेतकरी आहेत, यांना एक वेगळाच फटका या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून बसतोय. कारण जे बेदाणा व्यापारी आहेत Sangli जिल्ह्यातील ते मोठ्या प्रमाणामध्ये अफगाणिस्तानचा बेदाणा असेल, चीनचा बेदाणा असेल या ठिकाणी आणतायत आणि तो चढ्या भावाने या ठिकाणी विक्री केला जातोय आणि त्यामुळे इथले जे स्थानिक शेतकरी आहेत, बेदाणा उत्पादक शेतकरी आहेत, यांना मात्र मोठा आर्थिक फटका यामुळे बसतोय आणि याला विरोध म्हणून द्राक्ष बागायतदार संघाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण नाना आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांची नेमकी प्रतिक्रिया यावर काय जाणून घेऊया. नमस्कार नाना, याच्या आधी तुम्ही या संदर्भात मध्ये आवाज उठवलेला होता, मोर्चा काढलेला होता, आता आणि मोर्चा काढण्याची वेळ येते, नक्की यामधलं काय आहे?
मोर्चा काढायची वेळ येते म्हणजे प्रशासनानं आमच्या मागण्याकडे लक्ष दिलं नाही, उलट या आमच्या मागण्या दुर्लक्षित केल्या आणि पुन्हा आणि आम्हाला हा मोर्चा काढायची वेळ आली आणि आम्ही एवढा मोर्चा काढून प्रशासनाचा वचक या व्यापाऱ्यांच्यावर राहिला नाही. कारण एवढा मोर्चा काढून सहा सात हजार लोक मागल्या सहा ऑगस्टच्या मोर्चात सामील झाले होते. एवढा आक्रोश असताना सुद्धा ह्याच्या पुन्हा आणि ह्या व्यापाऱ्यांनी तिथं निकृष्ट दर्जाचा बेदाणा आयात केला आणि हा बेदाणा आयात करून इथं मार्केट पाडायचं काम केलं. म्हणजे प्रशासनाचा वचक ह्या लोकांच्यावर राहिला नाही आणि आमच्या सामान्य शेतकऱ्यांच्या आक्रोशाला सुद्धा कुठे न्याय मिळेल असं वाटलं नाही. परंतु आम्हाला घटनेनं अधिकार दिलाय, त्या घटनेचा अधिकाराचा वापर करून आम्ही पुन्हा लढाई द्यायचं चालू केलंय. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, आमच्या मागण्या अफगाणिस्तानच्या बेदाण्याला कर हा लागलाच पाहिजे आणि तो बी बेस रेट तीनशे रुपये बेदाण्याचा धरून लागला पाहिजे, त्याशिवाय ह्या चोऱ्या थांबणार नाहीत. सरकार चोरीला प्रोत्साहन देतं का काय असंही प्रश्नचिन्ह आमच्या द्राक्ष बागायतदारांच्यात निर्माण व्हायला लागलाय. कारण आयात कर लावा म्हणून आम्ही मागल्या वेळेला सांगितलं तरी तुम्ही अजून आयात कर लावत नाही. त्यामुळे दुसरं आमच्यावर एक यायला संकट यायला लागलंय की चायनामध्ये तिथलं सरकार एवढी मदत करायला लागलं आणि तिथं बारा लाख एकर द्राक्षाची बाग झाली आणि आमच्या भारतात मात्र तीन लाख एकर द्राक्षाची बाग आहे. तिथं बारा लाख एकर बाग झाल्या, एवढं उत्पादन वीस टनानं तंत्रज्ञान त्या सरकारनं पुरवलं, त्यामुळे तिथली द्राक्ष आज भारतीय बाजारपेठेत आज अखेर इथं ज्या आमच्या Sangli तासगाव भागात द्राक्ष पिकली जातात ह्या बाजारात द्राक्ष आली म्हणजे मेट्रो सिटी किंवा इतर बाजारात किती आले असतील ह्याचा सुद्धा हिशोब करावा लागेल. आणि ही जर द्राक्ष येणाऱ्या काळात जर मोठ्या प्रमाणात भारतात आली तर आमचा द्राक्ष बागायतदार टिकणार नाही, कारण आम्हाला कुठलेही शासकीय मदत बागायतदाराला आज अखेर मिळत नाही.
ज्या काही योजना आहेत त्या कागदावरच्या आहेत, आम्हाला त्याचा प्रत्यक्ष कुठलाही फायदा होत नाही. परंतु चीनचं सरकार चीनच्या बागायतदारांना एवढी मदत करते की तिथे उत्पादन वाढण्यासाठी जपानच्या व्हरायटी आणण्यासाठी सरकारनं मदत केली आणि इथं मात्र आम्हाला गेली चार पाच वर्ष झाले या व्हरायटी आम्हाला पाहिजेत, बाहेरच्या रिसर्चड व्हरायटी पाहिजेत, क्लीन प्लांट पाहिजे, परंतु ह्याच्यात कुठेतरी प्रशासन सरकार आम्हाला ही देण्यासाठी कमी पडायला लागले. त्यामुळं आज ही द्राक्ष शेतीवर ह्या Sangli जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रात असेल, Sangli जिल्ह्यात जवळजवळ तीन लाख लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार दिला जातो. महाराष्ट्रात सत्तर लाख लोकांना रोजगार दिला जातो. एवढा रोजगार देणारी ही इंडस्ट्री हळूहळू हळू मोडकळीस व्हायला लागली. बरीच लोक बेकार व्हायला लागले, कामं मिळणार. आम्ही रोजगारांना नॉन स्किल लोकांना रोजगार देतो. अशा लोकांना जर रोजगार मिळत असताना, साध्या ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होत असताना जर ह्याच्याकडे दुर्लक्ष होत असेल आमच्या मागण्याकडे, तर कुठेतरी सरकारला याचा विचार करावा लागेल. म्हणून आम्ही भव्य संख्येने द्राक्ष बागायतदार, बेदाणा उत्पादक मोर्चा काढायला लागलोय.
मध्यंतरीच्या काळामध्ये पण तुम्ही तासगावमध्ये अनेक कोल्ड स्टोरेजवर धाडी टाकलेल्या होत्या बागायतदार संघाच्या वतीनं, अनेक व्यापाऱ्यांना तुम्ही रंगेहात पकडलेलं होतं, तरी सुद्धा अजूनही व्यापारी मुजोर झालेले आहेत.
शंभर टक्के, कारण ही धाड टाकली, निदर्शनास प्रशासनाच्या आणून दिलं की हा बेदाणा बाहेरच्या देशातला आणायचा, तो बेदाणा दहा किलोच्या बॉक्समधनं येतो, त्याचा आपण व्हिडिओ शूटिंग सुद्धा सगळं घेतलं, त्याचा बॉक्स प्रोसेस करून त्याला रंग मारून इंडियन बॉक्समध्ये भरला जातो आणि तो बेदाणा आपल्या मार्केट कमिटीत सौद्याला लावला जातो. आमच्या मार्केट कमिट्या परदेशी माल विकण्यासाठी सौदा करण्यासाठी नाहीत, ह्या मार्केट कमिट्या आमच्या शेतकऱ्यांचा मालाचं विपणन व्यवस्था करण्यासाठी आहेत. आणि जर ह्या मार्केट कमिट्या किंवा अन्य व्यापारी जर असा उद्योग करत असतील तर ह्या व्यापाऱ्यांना प्रशासनानं कारवाई केली पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्ही एवढं जर तुमच्याकडे रंगेहात पकडून जर हात वर होत असतील, आज तो बेदाना नाही म्हणून जर म्हणत असतील तर त्याच्या एवढं दुर्दैव कुठले असणार नाही. परंतु प्रशासनानं जरी तिथं हातबलता दाखवली असेल तर आमचा बागायतदार आम्ही थांबणार नाही. आम्ही आमच्या धडक मोर्चा लोकशाही मार्गाने आमच्या मागण्या आणि अशा व्यापाऱ्यांच्या वर कारवाई झाली पाहिजे, त्याशिवाय हो प्रकार पुन्हा थांबणार नाही. कारण तुम्ही इथं एवढं पिकत असताना इथं आणता, ही लोक म्हणतात आम्ही लिगल आणतो, लिगल आणता तर त्यांच्या ब्रँडवर का विकत नाही, तुम्ही आमच्या बॉक्समध्ये का भरता, ते आमचा बदनाम का करता नाव भारतीय बेदाण्याचं.
मग आता मला एक सांगा, पाठीमागचा मोर्चा असेल, आजचा मोर्चा असेल, व्यापाऱ्यांच्यावर धाडी टाकणं असेल, आता शेवटचा निर्वाणीचा इशारा सरकारला तुमचा काय राहणार आहे?
आमचा निर्वाणीचा इशारा, ह्या जर आमच्या मागण्या सरकारला आम्ही काही पैसे मागितलेले नाहीत, ह्या मागण्या सरकारच्या हिताच्या आहेत, देश हिताच्या मागण्या आहेत आणि ह्यात शेतकरी बागायतदार हिताच्या मागण्या आहेत. आणि ह्या जर मागण्या होत नसतील तर पुढच्या वेळेला आम्हाला, आम्ही पण अल्टिमेटम गेल्या वेळेला दिला होता तुम्हाला मे जून पर्यंत, तरी सुद्धा ऑगस्टला दिला होता, आम्ही जानेवारीपर्यंत अल्टिमेटम दिला होता की बाबा आमच्या ह्यातली एका दुसरी तरी मागणी मान्य करा, परंतु दुर्लक्ष केलं प्रशासनानं, शासनानं दुर्लक्ष केलं. परंतु आता जर ह्या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पुढचा मोर्चा बायका पोरं रस्त्यावर उतरू आणि ज्या वेळेला आम्ही आमची शेतकरी बायका पोरं रस्त्यावर घेऊन उतरू त्यावेळेला शासनाची आणि प्रशासनाची सप्पई हार झाली असं आम्ही समजू. कारण शेवटी आम्हाला आंदोलन करण्याशिवाय दुसरा आमच्याकडे काय हत्यार नाही. आम्ही द्राक्ष बागायतदार असो, डाळिंब उत्पादक असो, फळ उत्पादक असो, आम्ही सुसंस्कृत माणसं आहे. आम्हाला काहीतरी चांगला एक दर्जेदार तंत्रज्ञानयुक्त बागायतदार किंवा शेतकरी म्हणून गणला जातो. आम्ही हिंसा करणारी माणसं नाही, पण आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने वारंवार आंदोलनं करावी लागतील आणि आम्हाला न्याय मिळवावा लागेल. यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर ह्या मागण्यांची दखल घ्यावी.
नक्कीच या निमित्तानं जे द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, बेदाणा उत्पादक शेतकरी यांचा जो बेदाणा आहे त्या बेदाण्याऐवजी व्यापारी चीनचा असेल, अफगाणिस्तानचा असेल बेदाणा आणून या ठिकाणी चढ्या भावाने विकतायत. यावर शासनानं त्वरित ठोस अशी उपाययोजना करावी आणि जो आयात कर आहे तो शंभर टक्के लावावा अशा तऱ्हेची मागणी या निमित्तानं मारुती नाना चव्हाण यांनी केलेली आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये शासन जर या ठिकाणी या ठिकाणी गांभीर्यानं पाहत नसेल तर आम्हाला आमची बायका पोरं घेऊन रस्त्यावरचं आंदोलन करावं लागेल अशा तऱ्हेचा इशाराही मारुती चव्हाण यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.